नमस्कार, आज आपण nature king bio product private limited कंपनीकडून भिवशी या गावी आलेलो आहोत.
नमस्कार.
या शेतकऱ्यांना आपण आपला नेचर किंग टॉप हा प्रोडक्ट यांच्या तंबाखू पिकावर फवारणीसाठी दिला होता. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की याचा रिझल्ट त्यांना काय आला. साहेब, तुमचं नाव कसं,
रावसाहेब पुंडलिक कांबळे, भिवशी.
गाव? तुम्ही सांगू शकाल की तुमच्या या तंबाखू पिकाला आपल्या नेचर किंग टॉपची फवारणी केल्यानं काय रिझल्ट आला?
अं, पानं तंबाखू चांगला आहे, काळोखी चांगली आहे, पाने पानाची लांबी उंची रुंदी चांगली आहे, ते काळोखी भ भरपूर आहे, रिझल्ट चांगला आला आहे.
तुम्ही दाखवू शकाल प्लॉट?
हा दाखवतो.
या ठिकाणी पानाची रुंदी बघा, पानाची लांबी बघा, त्याचबरोबर या पानाची जाडी बघा. एवढं ऊन असून देखील पूर्णपणे काळोखी पानाला लागलेली आहे. शेंडेसुद्धा आलेले त्यांनी खुडलेले आहेत. त्याचप्रमाणे पानं वगैरे पूर्णपणे चांगली आहेत. तर तुम्ही काय सांगाल या प्रोडक्टबद्दल?
त्याचा रिझल्ट चांगला आहे. आम्ही एक दोन दोन तीन फवारणी केलेल्या आहे त्याच्या, त्यामुळं आम्हाला दुसरं म्हणजे काय शक्यतो वापरता म्हणजे वापरायला लागलं नाही.
बरोबर.